हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता नवरात्री चालू झालेली आहे. आपल्याला एकच जर भगर खिचडी असं खाऊन खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर नवनवीत खायला आणि जिभेला चव आणणारा असा पदार्थ आहे की पोटभरीचा फराळ आहे हे. आणि कसा बनवायचा ते बघूया. अगदी झटपट तयार होतो, काही वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनिटात तयार होतो हे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी मी शाबू घेतलेला आहे. तर आपल्याला शाबू भिजवायचा नाही, काही वेळ लागणार नाही, एकदम झटपट तयार होणारा आपला फराळ आहे हे NavratriSpecial. तर एक वाटी शाबू आहे. तर आता मिडियम गॅसवर याला असं एकदम असं ठिसूळ होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. जास्त काही वेळ लागणार नाही आपल्याला भाजायला, 2 ते 3 मिनिटच लागतात. हे असं एकदम मिडियम गॅसवर आज भाजून घ्यायचं आहे. दाताखाली टाकलं तर एकदम कडकून असा आवाज आला पाहिजे. तर एकदम असं बघू शकताय. तर आपला साबुदाणा आता एकदम असं भाजलेला आहे. तर इकडं प्लेटमध्ये आता इकडं थंड करायला ठेवूया. 2-3 मिनिटात भाजून झालेला आहे. तर इकडं जरा कोमट झाले की लगेच आपल्याला मिक्सरला काढायचं आहे. तर आता हे शाबू असा थंड झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आता हे शाबू. आता हे पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. जास्त असेल तर 2 वेळा काढून घ्यायचं आहे. तर आता एकदम याचा आपल्याला पावडर बनवायचं आहे, शाबूचं पावडर बनवायचं आहे. तर बघू शकताय एकदम मी असं पावडर बनवलेलं आहे. तर असं एकदम जेवढं बारीक होईल आपल्याला तेवढं बारीक करायचं आहे. तर बघू शकताय मस्त आता हे आपण चाळणीने चाळून घेऊया. एका प्लेटमध्ये मोठं घ्यायचं आहे आणि चाळणीने चाळून घेऊया याला. आणि चाळल्याच्या नंतर वर अजून राहिलेलं असते ते पूर्ण अजून आपल्याला ते मिक्सरला फिरवायचं आहे. तर हे बघू शकताय एवढं माझं अजून हे राहिलेलं आहे हे. तर आपण आता पुन्हा हे मिक्सरला फिरून घेऊया. एकदम याचं पावडर बनवायचं आहे. तर हे पुन्हा मी आता राहिलेलं पूर्ण असं मिक्सरला एकदम याचं पावडर बनवलेलं आहे, बघू शकता. हे पण आता चाळून घेऊया. तर एका प्लेटमध्ये आता आपण चाळून घेतलेलंच आहे. तर मी 2 बटाटे आहे ते शिजून घेतलेले आहे. शिजून साल काढून घेतले. तर आपल्याला याच्यामध्ये आता खिसून घ्यायचं आहे. शाबूच्या पिठामध्ये आता आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे. बघू शकता शिजलेले बटाटे शाबूमध्ये मिक्स करायचे आहे शिजलेले. तर हाताने कुस्करून घ्यायचं नाही, तर पूर्ण आपल्याला असं खिसूनच घ्यायचं आहे. अजिबात याला याच्यात जाडसर आलं नाही पाहिजे. तर असं खिसून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही बटाटे असं खिसून घेतलेले आहेत. याच्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची पण तुम्ही टाकू शकताय, पण मी लाल मिरची टाकलेली आहे, बघू शकताय. तर याच्यामध्ये लाल मिरची घातलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर आपण फराळ बनवत आहे NavratriSpecial, तर तुम्हाला जर कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी पण चालेल. उपवासाला कोथिंबीर चालत नाही, कोण खाते तर कोण खात नाही. तर चालत नसेल कोथिंबीर तर नाही घातली तरी पण चालेल. तर आता याच्यात बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातलेली आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ असं घटसर मळून घ्यायचं आहे. जसं आपण कणिकला भिजवतो तसंच आपल्याला कणकेनुसार हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर शाबू असल्यामुळे याला पाणी जास्त लागतंय.
अंदाज घेऊन थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घटसर असा गोळा बनवायचा आहे याचा. शाबू जरा पाणी शोषून घेते, तर मस्त एकदम असा घटसर असा गोळा बनवलेला आहे, बघू शकताय. थोडं थोडं पाणी टाकून आपण व्यवस्थित असं हे पीठ भिजून घेतलेलं आहे. तर आपण जसं कणकेला भिजवतो तसंच भिजवलेलं आहे. तर याला आता एक 15 मिनिट आपण झाकून ठेवूया. 15 मिनिटाच्या नंतर पीठ छान व्यवस्थित भिजल्या गेलेलं असेल. तर व्यवस्थित आता मी 15 मिनिट याला झाकून ठेवलं होतं, तर पीठ पण छान भिजलेलं आहे, बघू शकताय. तर आपण जसं चपातीला गोळा घेतलेला आहे तसंच मी एवढा असं चपातीसारखा आपला गोळा घेतलेला आहे. तर इकडे मी प्लॅस्टिक घेतलेलं आहे. तर आपलं तेलाचं प्लॅस्टिक आहे हे मी कट करून त्याला घेतलेलं आहे. वरनं थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्याच्या नंतर आपल्याला लगेच याच्यावर असं हे गोळा घेऊन असं याच्यावर लाटायचं आहे. तर मी एवढं या साईजचा गोळा घेतलेला आहे शाबूचा. तर यांना असं लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. याचा मीडियम आकार झाला की असं एवढं या पद्धतीने असे लाटून घ्यायचं आहे. तर एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम आकाराचे असे फुलके आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर आपलं एक डब्याचं टोपण असते ना, त्याने मी असं फुलके बघू शकताय. तर या साईजचे फुलके मी करून घेते. आता हे मस्त असं एकदम फुलकं असा किती छान असा तयार झालेला आहे, बघू शकताय. तर आता आपण तव्यावर आता खमंग तेल लावून याला भाजून घेऊया. तर बघू शकताय दिसायलाच असा कसला भारी एकदम छान असा दिसतोय. तर अगदी असा खमंग याला आपण असं भाजून घेऊया. दोन्ही साईडने तेल लावून याला खमंग असं मिडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी आणखी पुन्हा सगळे असे करून घेते पराठे. शाबूचे पराठे म्हणा, फुलके म्हणा, जे म्हणायचं ते पण आपण चवीला म्हणसाल तर तुम्ही अप्रतिम लागतात. एकदा खाल तर तुम्ही सारखं बनवाल, एवढे भारी लागतात हे आणि सगळ्यांनाच आवडतात हे, लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत. तर मस्त असे आपण पराठे याचे तेल लावून दोन्ही साईडने खमंग असे भाजून घेऊया. याच पद्धतीने पूर्ण मी आता पराठे करून घेते. NavratriSpecial झटपट तयार होणारे पराठे आपले तयार होत आहेत. अजिबात याला वेळ लागत नाही, 10-15 मिनिटात आपले पराठे तयार होतात हे. तर बघू शकताय मस्त असा कलर पण आलेला आहे या पराठ्याला. तर याच पद्धतीने पूर्ण आपण आता पराठे करून घेऊया. तर मस्त असा कलर एकदम असा खमंग पराठ्याचा सुगंध घरभर पसरलेला आहे. खूप छान असे आपले पराठे होत आहेत. तुम्ही कधी खाल्ले नसतील तर या नवरात्रीला नक्की तुम्ही बनवून असे पराठे खा. एकदा खाल तर खरंच सांगते, 100% गॅरंटीने सांगते की तुम्ही सारखं बनवाल, एवढे भारी लागतात हे पराठे. बघता क्षणी कधी खाईन असं वाटते हे. आता हे गरमागरम पराठे आपण दुरडीमध्ये ठेवून घेऊया.
हे पराठे तुम्ही एकदा खाल तर दिवसभर तुम्ही फराळाची आठवण येणार नाही, जेवल्यासारखं तुमचं पोट भरेल. खरंच खूप छान अप्रतिम चव लागते याची. तर आपला पूर्ण पराठे आता मी बनवून झालेले आहेत माझे. तर बघू शकताय मस्त एकदम असे छान पराठे दिसतात आणि गरमागरम खाण्याची ही खरंच वेगळीच मजा असते आणि हे गरमच खायचे खास करून खूप छान लागतात. तर आपण इकडं आता पराठे तर आपले झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत आणि हिरवी मिरची घेतलेली आहे 2-3 आणि 2-3 चमच आपल्याला दही लागणार आहे. तर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय. तर मला झणझणीत आवडते म्हणून मी जास्तच मिरच्या घातलेल्या आहेत, बघू शकताय. तर 2-3 मिरच्या घातलेल्या आहेत. याचं पूर्ण याच्याला पाणी टाकून मिक्सरला आपण याला फिरून घेऊया. तर याच्यामध्ये थोडंसं अगदी पाणी घालूया अजून आणि पाणी टाकून पुन्हा याला मिक्सरला फिरून घेऊया. ही चटणी पण खूप छान लागते अशी. जर उपवासाची चटणी आपण याच्यात काही घातलेलं नाही, उपवासाची चटणी आहे ही, खूप छान लागते. पराठ्यासोबत तर अप्रतिम लागते. तुम्ही पराठे नुसतं असं खाले तरी पण खूप छान लागते. तर आता इकडं कढईमध्ये एक पळी तेल आणि जिरं कडकडीत अशी फोडणी झालेली आहे. गॅस बंद केला आणि याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे चटणीमध्ये. तर बघू शकताय मस्त असं खमंग फोडणी बसलेली आहे, आता तडका बसलेला आहे. तर चवीनुसार याच्यावर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून पुन्हा व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे चमचनं, असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मीठ पूर्ण आपलं सगळीकडं लागलेलं पाहिजे. तर व्यवस्थित आता हे व्यवस्थित मी मिक्स केलेलं आहे. तर आपली चटणी आता तयार झालेली आहे, पराठे तयार झालेले आहेत, केळीचं पान तयार आहे. मस्त असं बघू शकताय लुसलुशीत पराठे झालेले आहेत, एकदम असे लुसलुशीत. केळीचं पान तयार आहे. तर आपण पराठे ठेवून घेऊया आणि केळीच्या पानावर नैवेद्य दाखवूया. पारंपरिक केळीच्या पानावरचं जेवण अप्रतिम. मला तर खूप आवडते केळीच्या पानावर जेवायला, तर फराळ पण करायला असं खूप आवडते. बघू शकताय मस्त आपले गरमागरम पराठे आणि शेंगदाण्याची चटणी, दही शेंगदाण्याची चटणी तयार आहे. तुम्ही पण नक्की या नवरात्रीत ट्राय करा. एकदा खाल तर तुम्ही सारखं बनवाल उपवासाच्या दिवशी. खरंच खूप छान अशी चव लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मग काय, या नवरात्रीत पण तुम्ही पण नक्की ट्राय करा पराठे.